हां, बघा मुलींनो, या ठिकाणी किती बॉक्स दिसत आहे तुम्हाला?
5.
5. आणि प्रत्येक बॉक्समध्ये किती डॉरेमॉन आहेत?
2 2.
2 2, बरोबर. मग आता शिवानी, तू असे उभे मोजून दाखव बरं.
1 2 3 4 5 6.
हां, उभे 6 बरोबर मोजले का 6 येतात, आहे की नाही? म्हणजे 6 येतात. आता प्रिया, तू असे मोज बरं.
1 2 3 4 5 6.
बरोबर, असे पण 6 येतात आणि असे पण 6 येतात. आता गंमत अशी आहे, आता मी की नाही मधले 2 काढून घेणार आहे, छोटे 2 डॉरेमॉन यांना काढून घेणार आहे. हां, आता तुम्ही काय करायचं, मी 2 काढले तरी पण अशा डॉरेमॉन हलवायचे आहे की उभे पण 6 झाले पाहिजे आणि आडवे पण 6 झाले पाहिजे. कोण करून दाखवल? प्रिया. हां, कर बरं. मोज बरं आता.
1 2 3 4 5.
5 आले. आणि असे मोज बरं.
1 2 3 4 5.
5 आले. आणखी कोण करून दाखवतं? शिवानी. शिवानी करून दाखव बरं. मोज बरं, बघ बरं 6 येतात का?
1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6.
वा वा, छान. टाळ्या वाजवा.